City news, वसा जनसेवेचा. राजे लॉनमध्ये प्रत्येकाला गरबा फीवर चढलेला. हटके वेशभूषा, पारंपरिक पोशाख, ठेका धरायला लावणारी संगीतमय गाणी आणि त्यावर महिला आणि युवतींचा थिरकण्याचा अनोखा नृत्याविष्कार असा माहोल नवरात्रीच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी बुलढाणेकरांना मोहिनी घालणारा ठरला. ऊर्जा आणि प्रेमाचा उत्सव असलेल्या गरबा फेस्टिवलचं यंदा हॅलो बुलढाणा आणि कायस्थ कॅटर्स यांच्या संयुक्त विद्यमानं शानदार आयोजन करण्यात आलंय. या गरबा महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. हॅलो बुलढाणा न्यूज वेब पोर्टल आणि कायस्थ कॅटर्स यांच्या संयुक्त विद्यमानं विष्णुवाडीतील राजे गार्डन येथे 20 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान मोफत विशेष गरबा प्रशिक्षण घेण्यात आले. आता हा गरबा उत्सव 3 ते 11 ऑक्टोबर दरम्यान रंगत जाणार आहे. शिवाय गरबा खेळणाऱ्या महिला आणि युवतींसाठी लाखोंचे जिंकण्याची संधी देखील उपलब्ध झाली आहे. पहिल्याच दिवसातील गरबा उत्सवानं भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचवलाय. एकापेक्षा एक वेशभूषा आणि नृत्यानं उपस्थितांना भुरळ पाडली आहे. यावेळी उत्कृष्ट गरबा सादरीकरण करणाऱ्या महिला आणि युवतींना माजी आमदार विजयराज शिंदे, अर्पिताताई शिंदे, हॅलो बुलढाण्याचे संपादक जितेंद्र कायस्थ, राजेंद्र कायस्थ, रंजना राजेंद्र कायस्थ, उपसंपादक अजय राजगुरे या मान्यवरांनी बक्षीस देऊन सन्मानित केले. अजूनही गरब्यावर थिरकण्याचे, डोलण्याचे दिवस बाकी असून या गरबा उत्सवाच्या घटाला पुजून निखळ आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केलंय. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.